The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
विटा पत्रकार हल्ला प्रकरणात संबंधित हल्लेखोरावर व त्याच्या आकावर कठोर कारवाई करा, पत्रकार अख्तर पिरजादे. बातमी लावण्याचा राग मनात धरून खानापूर तालुक्यातील विटा शहरातील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्या न्यूज चॅनेलच्या कार्यालयात घुसून त्याच्यावर दोन हल्लेखोरांनी प्राणघातक हल्ला केला होता. या हल्ल्यात पिसाळ हे गंभीर जखमी झाले होते. यावेळी पिसाळ यांच्या कार्यालयातील एक महिला कर्मचारी यांनी पिसाळ यांना वाचवण्याचा प्रयत्न करीत असताना त्यांनाही हल्लेखोरांनी मारहाण केली. या घटनेचा Voice of Media Palus तालुका अध्यक्ष अख्तर पिरजादे यांनी जाहीर निषेध केला असून संबंधित हल्लेखोरावर कडक कारवाई करावी व या घटनेच्या पाठीमागचा जो कोणी आका आहे त्याला देखील पोलिसांनी शोध घेऊन त्याच्यावर कडक कारवाई करावी, तसेच सरकारने तात्काळ पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करावी अशा मागणीचे निवेदन Voice of Media Palus Taluka या पत्रकार संघटनेच्या वतीने तालुका अध्यक्ष अख्तर पिरजादे यांनी आज पलूसचे नवा निवासी नायब तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी डॉक्टर अस्मा मुजावर यांना दिले आहे. यावेळी पत्रकार शशिकांत राजवंत, प पंकज गाडे व भाऊसाहेब रुपटक्के उपस्थित होते.
प्रसाद पिसाळ या आमच्या सहकारी मित्र पत्रकार जो आहे विट्यातील, त्याच्यावरती जो जीवघेणा हल्ला अ, परवा अकरा तारखेला झाला, जो हल्ला केला आहे तो भ्याड हल्ला, निश्चितपणानं त्या हल्ल्याचा मी Voice of Media आमच्या पत्रकारांच्या संघटनेच्या वतीनं अ, तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. आणि पत्रकार संरक्षण कायदा जे शासनानं केलेला आहे त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं होताना दिसत नाही. ती कडकपणे या ठिकाणी अंमलबजावणी झाली पाहिजे, पत्रकारांना संरक्षण मिळालं पाहिजे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणतो आपण, परंतु पत्रकारांच्याकडे दुर्लक्ष या ठिकाणी शासनाच्या वतीनं हेतुपुरस्सर केलं जातं की काय, अशी शंका आम्हा सर्व पत्रकारांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. मी पलूस तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीनं विटा येथे जो प्रसाद पिसाळ या पत्रकारावरती हल्ला झालेला आहे तो फक्त त्या एका पत्रकारावरती नसून तर तमाम भारत देशातल्या पत्रकारांवरती तो हल्ला झाला आहे असं समजून या हल्ल्याचा तीव्र शब्दामध्ये मी निषेध व्यक्त करतो आणि दोषीवरती कडक कारवाई झाली पाहिजे. आणि ह्याच्या पाठीमागचा जो मास्टर माइंड कोण आहे, सूत्रधार मुख्य कोण आहे ते पण पोलिसांनी शोधून काढावं, त्याच्यावरती पण गुन्हा दाखल होऊन कडक कारवाई या ठिकाणी गृह विभागानं केली पाहिजे अशी मागणी आम्ही केलेली आहे. तहसीलदारांना या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी असे भ्याड हल्ले या नंतर होता कामा नये, पत्रकारांचं संरक्षण झालं पाहिजे या दृष्टीनं शासनानं पावलं उचलावीत असंच मी या ठिकाणी या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.